आनंद दरबार दत्तनगर येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आनंद दरबार दत्तनगर येथे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या हस्ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र स्वर्णकन्या तथा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू तनिषा चोपडा, सिया शहा, राष्ट्रीय मल्लखांब खेळाडू लक्ष्मी वर्मा, राष्ट्रीय कराटे खेळाडू सोहम कदम यांच्या खेळातील उत्कृष्ट योगदानाबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दत्तनगर येथील श्री चक्रधर स्वामी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध गीतांचे सादरीकरण केले. आनंद दरबार परिसर आकर्षित रांगोळी व तिरंगी ध्वज पताके देशभक्तीपर गीतांनी दुमदुमून निघाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे उद्योजक मारुती बेलदरे, उद्योगपती ईश्वरजी फाले, उद्योगपती राजारामजी ढमाले, श्री चक्रधर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्रजी कोंढरे उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थी व मान्यवरांचे स्वागत आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले. यावेळी आनंद दरबारचे सर्व सभासद, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद दरबार दत्तनगरच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
मी मारुती पांडुरंग बेलदरे. आज सालाबादप्रमाणे या आनंद दरबारमध्ये बाळासाहेब धोकाजी यांनी जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल आम्ही सर्वांचं त्यांचं आभारी आहोत. या मुलांना त्यांनी जे प्रोत्साहन देण्याचं काम केलं आहे ते असंच दरवर्षी करावं अशी आमची सगळ्यांतर्फे त्यांना विनंती आहे.
नमस्कार, मी ईश्वर फाले. अ, बाळासाहेब धोका हे आमचे लहानपणापासून मित्र आहेत. आम्ही दत्तनगरमध्ये खूप हे केलेलं आहे आणि आनंद दरबारमध्ये त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे झेंडावंदनाचा. तो खूप खूप अ, प्रे प्रेरणादायक आहे आणि याच्या ह्या- अ, आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव राजाराम कृष्णराव ढमाले. बाळासाहेब धोका हा आमचा लहानपणापासूनचा मित्र आणि त्याचे हे कार्यक्रम पाहून आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि हा असाच कार्यक्रम त्यांनी कायम करावा ही त्याला शुभेच्छा आहे.
अ, माझं नाव सिया शहा आहे. मी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळ खेळाडू आहे आणि इकडं मला खूप चांगलं वाटते की आनंद दरबारला माझं असं मला अपॉर्च्युनिटी मिळाली. मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी फ्लॅग होस्टिंग करायला मिळालं आणि मी माझ्या स्कूल टीचर्सला आणि कोचेसला, पेरेंट्सला आणि फॅमिलीला thank you म्हणून म्हणायला इच्छा होती आहे माझी, कारण त्यांच्यामुळे मी एवढं पुढे आणि एवढं चांगलं खेळू शकले. Thank you.
हॅलो, मला इथे बोलवल्याबद्दल thank you. Balasaheb अंकलचा thank you, सगळ्यांचा thank you. आज मी जे काय आहे ते माझ्या फॅमिली, माझे आई बाबा ह्यांच्यामुळे आहे. लहानपणापासूनच आवड होती म्हणून केलं, मग ते करिअर बनलं आणि आता चांगलं वाटतं सगळं करायला, मज्जा येते आणि मग मन पण लागतं. मग आता अभ्यास आणि ह्याच्यात एक असाच एक रिलीफ आहे जो करायला आवडतं आणि त्याच्यामुळे खूप काय होतं आणि मग इंडियाचं पण नाव चांगलं पुढे जातं. Thank you.
हाय, मी सोहम कदम. मला मी एक राष्ट्रीय खेळाडू आहे. कराटेमध्ये मला खूप पदकं मिळालेली आहेत. को कोंढरे सरांना मला धन्यवाद म्हणायचे की त्यांच्यामुळे आज मला आनंद दरबारमध्ये इथे मला माझा सत्कार केला गेला. त्यामुळे कोंढरे सरांना आणि सर्वांना धन्यवाद.
मी वर्मा, इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मला खूप आनंद झाला आहे. मला अशी मी पुणे फेस्टिवलला क महारा महाराष्ट्र मंडलला मी खेळली आहे. मला दोन्हीमध्ये सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि मला आज आजच्या दिवशी खूप आनंदी होत आहे की माझ्या शाळेकडून मला ट्रॉफी भेटत भेटत आहे. Thank you.